नमस्कार साहित्य रसिक हो. आज या ठिकाणी येत्या एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी भारताची राजधानी नवी दिल्लीमध्ये अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. त्या संमेलनाच्या अध्यक्षा आणि मराठीतील अतिशय व्यासंगी असं उत्तुंग व्यक्तिमत्व, लोकसाहित्याच्या नाट्यशास्त्राच्या अभ्यासिका, संशोधिका डॉक्टर तारा भवाळकर ह्या या ठिकाणी आपल्याबरोबर उपस्थित आहेत. बरोबर पन्नास वर्षापूर्वी म्हणजे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला पन्नासावं अखिल भारतीय साहित्य संमेलन हे Ichalkaranji मध्ये झालेलं होतं, म्हणजे सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन होतं. त्या संमेलनाचे अध्यक्ष महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ते पु ल देशपांडे त्याचे अध्यक्ष होते. आणि योगायोग असा आहे की या सव्वीस तारखेला म्हणजे आजच त्या संमेलनाला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. आणि इचलकरंजीकर आणि आमचे ज्येष्ठ सन्मित्र म्हणून एक नामवंत Ichalkaranji तलं व्यक्तिमत्व आणि या एकूण समितीचे निमंत्रक दिलीप शेंडे सर यांच्या मनात असं आलं की या आपल्या गावामध्ये सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन झालं तर त्याचा सुवर्ण महोत्सव आपण सगळ्यांनी एकत्र येऊन साजरा केला पाहिजे. म्हणून जिथं ते साहित्य संमेलन त्यावेळी झालेलं होतं त्या गोविंद हायस्कूलच्या प्रांगणातच आपण Ichalkaranji तील आजचे सर्व साहित्य आणि कलारसिक प्रेमी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. त्या संमेलनाचं वैशिष्ट्य असं होतं, आता ज्या संमेलनाचा मी दिल्लीचा उल्लेख केला, सत्तर वर्षानंतर देशाच्या राजधानीमध्ये हे संमेलन होते, त्या संमेलनाच्या अध्यक्ष असलेल्या डॉक्टर तारा भवाळकर या पन्नास वर्षापूर्वी Ichalkaranji त झालेल्या साहित्य संमेलनामध्ये एका परिसंवादात वक्त्या होत्या. हा तुमच्या आणि माझ्या सगळ्यांचाच अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा भाग आहे. त्यामुळे आम्ही डॉक्टर तारा भवाळकर यांना अशी विनंती केली की मॅडम, आपण त्या संमेलनामध्ये सक्रिय तुमचा सहभाग होता आणि पन्नास वर्षाचा सगळा पट तुम्ही आता बघितलेला आहे आणि आता देशाच्या राजधानीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या संमेलनाचे आपण अध्यक्ष आहात, तर त्या Ichalkaranji च्या पन्नास वर्षापूर्वीच्या झालेल्या संमेलनाच्या स्मृतींचा जागर आपण करावा आणि एकूणच आपण आम्ही हा जो काही सुवर्ण महोत्सव म्हणजे बहुतेक मराठीतलं पहिला असं होतंय की झालेल्या साहित्य संमेलनाचा सुवर्ण महोत्सव गावातली मंडळी एकत्र येऊन साजरी करतायत, हाही आमच्या आनंदाचा आणि अभिमानाचा भाग आहे. तर आपण आम्हाला या शुभेच्छा द्याव्यात आणि त्या पन्नास वर्षापूर्वी झालेल्या संमेलनाबद्दलची आपल्या काही स्मृती असतील, आपल्या काही आठवणी असतील, एकूण पुलंचं व्यक्तिमत्व आणि गेल्या पन्नास वर्षाची संपूर्ण साहित्याची वाटचाल याच्याबद्दल आपण आपण आम्हाला संदेश द्यावा अशी आपल्याला विनंती आहे.
नमस्कार. नमस्कार सगळे उपस्थित.
पन्नास वर्षापूर्वी इथे जे साहित्य संमेलन झालेलं होतं ते आता प्रसाद कुलकर्णी बोलत असताना मला पुलंचंच एक वाक्य आठवलं की सबंध Ichalkaranji उत्साहाने थबथबत होती त्या मांडवामध्ये पुलंना पाहिल्यानंतर. आणि पंडितराव कुलकर्णी जे उद्योजक तिथले ते सगळ्यात पुढाकार घेणारे होते आणि त्यांनी फार प्रेमाने आणि आनंदाने हे सगळं आयोजित केलेलं होतं. तर पुलंचं पहिलंच वाक्य होतं की पंडितराव कुलकर्णींचं व्यक्तिमत्व पाहिल्यानंतर आणि त्यांचं मिस्किल बोलणं ऐकल्यानंतर मला असं वाटायला लागलं की Ichalkaranji आनंदाने करंजी सारखी तट्ट फुगली आहे आणि लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केलेला होता.
क्या बात आहे, वा.
तेव्हा पंडितराव कुलकर्णींना आणि एकूण इचलकरंजीकरांना पुलंनी दिलेली ती पहिलीच दाद होते. आणि त्या संमेलनामध्ये मी त्यावेळेला अगदी नवोदित होते आणि बहुधा माझं पहिलं किंवा दुसऱ्या साहित्य संमेलन असेल की ज्याच्यामध्ये माझा किंचित सहभाग होता असा. तर एका परिसंवादामध्ये बोलण्यासाठी मला निमंत्रित केलेलं होतं आणि गोविंदराव हायस्कूलच्या एका वर्गामध्ये सभागृहामध्ये तो परिसंवाद वगैरे होत होता. सामान्यपणे प्रथा अशी असते की उद्घाटनाच्या वेळेस मुख्य वक म्हणजे संमेलनाच्या अध्यक्षाचं भाषण होतं आणि मग नंतर त्यांनी काय सारखं प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहिलं पाहिजे असं नसतं. तर त्यांच्या सोयीसवडीप्रमाणे निरनिराळ्या कार्यक्रमांना उपस्थिती लावतात, कारण संमेलनात एकाच वेळेला बरेच कार्यक्रम असतात, कुठे कवी संमेलन असतं, कुठे परिसंवाद असतो, काहीतरी असा. तर योगायोग असा की मी तिथे बोलायला उभी राहिले त्या परिसंवादामध्ये आणि पुलं त्या वर्गामध्ये आले आणि ते मागच्या बाकावर बसले, कारण शाळेचा बाक त्यामुळे बाकच होती पुढच्या बाजूला, आजच्यासारखे फार थाटमाट नव्हते त्यावेळेला. ते पाठीमागच्या बाजूला बसले आणि विषय काहीतरी असा होता की मराठी साहित्यामध्ये स्त्रियांच्या काय दर्शन किंवा वेदनांचं दर्शन वगैरे अशा प्रकारचा, आणि मी माझ्या पद्धतीने बोलत राहिले होते काहीतरी. आणि त्यात एक वाक्य मी म्हटलं आणि पुलंनी जोरात दाद दिली की वसंत सेना आणि चारुदत्ताचा असा काहीतरी प्रसंग उल्लेख केलेला होता तो, आणि मग त्याच्यामध्ये बायकांचं दुःख हे हे तुला सुद्धा कळत नाही का असं ती वसंत सेना विजेला उद्देशून म्हणते की रात्रीच्या वेळेला ती आपल्या प्रियकराला भेटायला जात असते आणि तिला लपून छपून जायचं असतं आणि कोणी आपल्याला पाहू नये, आणि त्याच वेळेला नेमकी वीज चमकते आणि तिला वाटतं आता आपण कोणाला तरी दिसणार. आणि ते संस्कृत वाक्य आहे कालिदासाचं, आई विद्युत प्रमदानाम त्वमपीच दुःखम न जानासी की, आणि पुलंनी टाळी दिली.
आणि ते म्हणाले की इतकं समयसूचक असं बोललेलं मी प्रथम ऐकलं. आणि त्यानंतर पुलंनी मला चांगलं लक्षात ठेवलं आणि मग पुढे आम्ही अनेकदा भेटलो, बोललो वगैरे निरनिराळ्या संदर्भामध्ये, पत्रव्यवहारही थोडाफार झाला, ते आपल्या घरी येऊन गेले इथे. त्याच्यानंतर पुण्याला मराठी नाट्य महोत्सव म्हणजे मला वाटतं संगीत नाटकाचा शताब्दी महोत्सव होता आणि किर्लोस्करांच्या नाटकाचा शताब्दी महोत्सव पुण्याला भरतनाट्य संशोधन मंडळ करत होता. त्या भरतनाट्य संशोधनचे विजापूर नावाचे एक गृहस्थ होते, वृद्ध आणि रसिक होते ते खूप. तर पुलंनी त्यांना सांगितलं की ती नाश सांगलीची एक नवी मुलगी आहे आणि ती फार वेगळ्या पद्धतीने विचार करते, तुम्ही तिला बोलवा प्रमुख पाहुणे म्हणून. आणि मला असं आठवतंय की मी पुण्याला एस एन डी टी कॉलेजमध्ये काहीतरी सेमिनारसाठी वगैरे गेले होते आणि तिथे विजापुरे आणि त्यांचे कार्यकर्ते मला भेटायला आले आणि म्हणाले पुलंनी तुमचं नाव सुचवलंय, तर त्यामुळे तुम्ही त्या कार्यक्रमाला या. त्यात तो तरुण वयातला उत्साह वगैरे असा, आणि नाटक हा तर माझा अतिशय प्रेमाचा आणि आवडीचा विषय, किर्लोस्कर वगैरे, आणि त्या ठिकाणी मी गेले. त्याच्यानंतर आमचे नाशिकचे माझ्या पितृतुल्य असलेले आणि गुरुतुल्य असलेले कुसुमाग्रज शिरवाडकर, तर ते इचलकरंजीहून ते नाशिकहून मिरजेला यायचे होते, कारण मिरजेला त्यांचा सत्कार ठेवला होता त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर. साधारणपणे आमचे तात्यासाहेब, आम्ही कुसुमाग्रजांना नाशिकचे लोक तात्यासाहेब म्हणतो, तर तात्यासाहेब असे काय कुठे फार पाहुणे बिवणे म्हणून जात नसत आणि भाषण बिषण करत नसत, परंतु ते ते इथे आले मिरजेला आणि मिरजेला पु ल देशपांड्यांनी त्या काळात देणग्या खूप दिल्या होत्या निरनिराळ्या वाचनालयांना. तर मिरजेचं जे खरे वाचन मंदिर आहे तिथे एक मोठं सभागृह बांधलेलं आहे, त्याला मुक्तांगण सभागृह असं नाव दिलेलं आहे. तर तो उद्घाटन समारंभ त्या ठिकाणी होता आणि त्याच्यासाठी पु ल कुसुमाग्रजांना बोलवलेलं होतं त्यांच्या आणि लक्ष्मण शास्त्री जोशींना बोलवलेलं होतं. माझ्या मते हा फार सुंदर योग होता, कारण आता प्रसाद कुलकर्णींनी सत्तर वर्षापूर्वी दिल्लीला झालेल्या ज्या संमेलनाचा उल्लेख केला त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लक्ष्मण शास्त्री जोशी होते, जे विश्वकोशाचे संपादक व्हायचे होते ते. आणि त्याच्यानंतर सत्तर वर्षांनी मला आता हे काम काम म्हणा किंवा काय म्हणा, आयुष्याच्या उत्तरायणाच्या टोकावर हे मराठी लोकांनी ती निवड केलेली आहे. तर मला या सगळ्या आनंद योगाचं मोठं अप्रूप वाटतं आणि त्यामुळे मी कोणाशी तुलना करू शकत नाहीये, कारण लक्ष्मण शास्त्री खूप मोठे होते. शास्त्रीबुवांच्या बरोबर मी विश्वकोशातही थोडं काम केलं, त्यांनी मला बोलावलं होतं एका विभागाचं अतिथी संपादक म्हणून, आणि शास्त्रीबुवांचाही सहवास मला मिळाला. तात्यासाहेबांचा तर मिळतच होता नाशिकला अनेकदा. आणि मग तात्यासाहेब तिथे आले, ते तिघांचं भाषण वगैरे झालं. मिरजेला खूप छान समारंभ झाला त्यावेळेस. आगाशे म्हणून खूप उत्साही ग्रस्त होते ते, आणि त्यांनी तो समारंभ घडवून आणला. आणि दुसऱ्या दिवशी त्यांना निघायचं होतं, तर त्यावेळेला तात्यासाहेबांनी सांगितलं, दुसऱ्या दिवशी मी जेवायला बिवायला थांबणार नाही, सांगलीला माझी मुलगी आहे तिच्या घरी मी जेवून जाणार आहे. आणि मग आमच्या नाशिकहून आलेली आमची मित्रमंडळी काही होती त्यांच्याबरोबर, माझे पीएचडीचे गाईड आणि कुसुमाग्रजांचे सख्खे मित्र डॉक्टर बाळासाहेब दातार होते. तर ही सगळी मंडळी मग इथे माझ्याकडे आली. आमच्या या छोट्याशा घरामध्ये त्या दिवशी अगदी दिवाळी साजरी व्हावी अशी झाली. आणि सगळ्या पत्रकारांना असले शोध बरोबर लागतात, त्यामुळे सकाळपासून सगळे पत्रकार रस्त्यावर उभे, घरामध्ये दाटी वगैरे असं सगळं झालं. ते परवा मला हे संमेलन अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर जेव्हा लोकांची गर्दी व्हायला लागली त्यावेळेस मला ते प्रसंग आठवायला लागले की तात्यासाहेब आले त्यावेळेला सांगलीकरांनी अशीच गर्दी केलेली होती. आणि मग दिवसभर शांतपणे तात्यासाहेब राहिले वगैरे, हा सगळा पुढचा भाग. तर चांगले योग यायचे असले की ते माझ्या आयुष्यामध्ये असे खूप येत गेले. आणि मला बरं याचं वाटतं की खूप लहानपणापासनं मला खूप मोठ्या माणसांचा सहवास मिळाला आणि त्यामुळे आपल्या लहानपणाची सतत जाणीव झाली की मोठी माणसं किती मोठी असू शकतात. आणि हे माझ्या खूप लहानपणापासनं मी आसपास पाहत आले, त्यांच्या सहवासात राहत आले, त्यांचा मोठेपणा अनुभवत आले, त्यांनी केलेले लाड आणि कौतुक अनुभवत आले आणि त्यांनी वेळ प्रसंगी थोडीशी दमदाटी केलेली हे ऐकली आणि त्याचाही उपयोग मला पुढे आयुष्यात झाला. तर असे खूप चांगले प्रसंग आले. त्यापैकी Ichalkaranji चा हा प्रसंग की तिथे पु ल देशपांडेंशी पहिल्यांदा माझा परिचय झाला, साहित्य संमेलनामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला आणि Ichalkaranji शी नातं तर माझं होतंच समाजवादी प्रबोधिनीमुळे. त्यावेळेला आपले बापू होते शांताराम बापू गरुड, प्रसाद अजून आलेला नव्हता तिथे असं मला वाटतं, असला तर कुठेतरी विद्यार्थी म्हणून असेल हाफचड्डीमध्ये बसलेला.
परंतु Ichalkaranji शी मग असा संबंध वाढत गेला आणि ते वाक्य जे होते पु ल पु ल देशपांड्यांचं की Ichalkaranji आनंदाने करंजीसारखी तट्ट फुगलेली आहे, तर तेही मला या निमित्ताने आठवलं. आपण सगळेजण मिळून या साहित्य संमेलनाच्या पन्नास वर्षाचा महोत्सव साजरा करता आहात, ही फार चांगली गोष्ट आहे. कारण समाजामध्ये सांस्कृतिक वातावरण निकोप आणि विकसित व्हायचं असेल तर असे कार्यक्रम करणारी नागरिक मंडळी असणं आवश्यक असतं. कारण असे नागरिक ज्या गावामध्ये असतात ते गाव खऱ्या अर्थाने श्रीमंत असतं, सुसंस्कृत असतं. पैशाची श्रीमंती आज येते उद्या जाते, परंतु या अशा आठवणी असतात, या आठवणी सोन्यापेक्षाही मोलाच्या असतात आणि त्या पिढ्यानपिढ्या टिकत असतात. तर त्यामुळे या समारंभामध्ये त्या काळामध्ये सहभागी झालेले, आज सहभागी होत असलेली जी तरुण मंडळी आहे त्यांनाही त्याच्यापासून काहीतरी स्फूर्ती मिळेल, प्रेरणा मिळेल आणि समाजातलं वातावरण हे जास्तीत जास्त निकोप राहण्याच्या दृष्टीने अशा समारंभांची गरज असते, ते आपण करत आहात. आणि त्या निमित्ताने आपण एवढा सोहळा करून मला सन्मान देत आहात याच्याबद्दल मी मनापासून आपली सगळ्यांची कृतज्ञ आहे. आपला हा सगळ्यांचा सोहळा आहे, कारण हा मराठी माणसाचा सोहळा आहे. एक व्यक्ती अध्यक्ष असणं नसणं हे निमित्त असतं, परंतु मराठी माणूस आणि मराठी भाषेवरचं त्याचं प्रेम याचा हा सन्मान आहे असं आपण म्हणतो. आणि आपण मला इथे तो सन्मान दिलात याबद्दल मी आपली सगळ्यांची कृतज्ञ आहे. धन्यवाद.